काय सांगाल, आज उद्घाटन होते?
आज अ, एक अ, ग्रामीण गा- भाग हा जखिणवाडी असून या जखिणवाडीमध्ये D K academy D K academy Gaikwad नावाची अकॅडमी इथे चालू होत्या. तर यामध्ये अ, उत्कृष्ट खेळाडू निर्माण करावे असे कार्तिक सरांची इच्छा आहे. त्या पद्धतीने इथले खेळाडू त्यांना सहकार्य करतीलच आणि कराडवरून काही खेळाडू येतील, ते तुमच्या माध्यमातून, न्यूज माध्यमातून काही खेळाडूंना तुम्ही आव्हान करा, त्यांना प्रतिसाद मिळेल.
कार्तिक सरांच्या गायडन्स खाली मी एक दिवस इंडियाला रिप्रेझेंट करणार आहे आणि जेवढ्या गावाकडच्या मुली आहेत ज्यांना क्रिकेट खेळायचं त्यांनी लवकरात लवकर अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि आपलं करिअर चांगलं बनवावं.
अ, सर, काय सांगाल, डी के गायकवाड आणि के बी याच्या माध्यमातून अ, सध्या या ठिकाणी अकॅडमी सुरू होते.
क्रिकेट.
ग्रामीण भागातील खेळाडूंना एक वाव मिळावा याच्यासाठी तुम्ही मोठं उद्दिष्ट घेऊन इथं आलाय आणि तुम्ही अंडर नाईन्टीनसाठी इंग्लंडचा दौरा केला आहे भारतीय संघातून आणि त्याचा कितपत फायदा या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना होणार आहे, कशा पद्धतीने प्रशिक्षण राहणार आहे आणि तुम्ही इथल्या परिसरातल्या खेळाडूंना काय आव्हान करणार?
आज अ, आपल्या cricket D K D K Gaikwad cricket academy with K B cricket club याचं आज ओपनिंग झालेलं आहे. आजपासून इथे अ, क्रिकेटचे सर्व म्हणजे क्रिकेटचं एक अकॅडमी इथं सुरू होते. तर आपल्याला त्या क्रिकेटमध्ये तुम्हाला चार वर्षापासून ते तेवीस वर्षापर्यंत सगळ्या मुलांना प्रशिक्षण भेटणार. विथ माझं असं म्हणणं आहे की ग्रामीण भागातले जेवढे पण ज्यांना क्रिकेट खेळण्याची आवड आहे, इच्छा आहे, त्यांनी लवकरात लवकर आपल्या अकॅडमीत येऊन प- प- म्हणजे अकॅडमीत येऊन प्रशिक्षण घ्यावं ही माझी म्हणजे मी सगळ्यांना एक आवाहन करतो की जे इथून त- यांना एक चांगलं मार्गदर्शन भेटेल, प- परत चांगलं क्रिकेट खेळायला भेटेल, चांगल्या टुर्नामेंट्स खेळायला भेटतील, ते जेणेकरून त्यांचं पुढे नाव होईल, जे ते- त्यांना पुढे टुर्नामेंट खेळायला भेटतील, ज्या समजा डिस्ट्रिक्टच्या असतील, स्टेटच्या असतील, तिथे आपण त्यांना चांगले तयार करू. अ, जे पण खेड्यापाड्यातले बाबा ज्यांना खरंच खेळण्याची इच्छा आहे, प- त्यांना मार्गदर्शन भेटत नाही, त्यांना इथे पुरेपूर चांगलं मार्गदर्शन भेटेल, अ, चांगले कोचेस भेटतील, चांगले तुम्हाला म्हणजे चांगल्या खेळाडूंकडून म्हणजे समजा बाहेरून आपले माझे मित्र म्हणा, हे म्हणा, चांगले जे स्टेट खेळलेले आहेत, जे नॅशनल खेळलेले आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला चांगलं सल्ले भेटतील, त्यांचं मार्गदर्शन भेटेल, त्यांच्या मार्गदर्शन तुम्ही चांगले खेळू शकताल. अ, परत तुम्हाला डी के गायकवाड क्रिकेट अकॅडमीमध्ये कसं आहे, जे गावात अ, शहरातल्या मुलांना जे भेटतंय की कसं आहे, काय काय असं असतं की बाबा इथे आपल्या ग्रामीण भागात ते टॅलेंट इथं म्हणजे काही सुविधा सुखसुविधा भेटत नाहीत. तर माझं असं खे- ग- ग्रामीण भागातल्या खेड्यातल्या मुलांना असं आव्हान आहे की तुम्हाला जसं शहरामध्ये मार्गदर्शन भेटतं. क्रिकेट खेळायला तुम्हाला जसं सर्व म्हणजे सुखसोयी अशा भेटतात, त्या पण तुम्हाला आम- आपल्या डी के गायकवाड क्रिकेट अकॅडमीमध्ये सगळ्या सुविधा भेटतील, तुम्हाला चांगले मार्गदर्शक भेटतील, तुम्हाला चांगले कोचेस भेटतील अं, आणि तुमचं एक फ्युचर एक ब्राईट होऊन जाईल की तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला क्रिकेट शिकता येईल इकडे. जे की बाबा बाहेर शिकवलं ते तुम्हाला इथं क्रिकेट शिकवलं शिकवण्यात येईल. तर माझ्या सगळ्या खेळाडूंना, ग- ग्रामीण भागातल्या सगळ्या खेळाडूंना असं आव्हान आहे की त्यांनी लवकरात लवकर डी के गायकवाड क्रिकेट अकॅडमी या अकॅडमीमध्ये त्यांनी लवकरात लवकर येऊन भेट द्यावी आणि खेळाचा पुरेपूर आनंद घ्यावा.
अ, नमस्कार. अ, सध्या मी कोयना वसाहतमध्ये आहे. कराडपासून एक पाच किलोमीटर अंतरावरती आणि इकडे D K academy, D K Gaikwad academy, अर्थात जे देशासाठी अ, गायकवाड सर खेळलेले होते, त्यांचं क्रिकेटमध्ये खूप मोठं योगदान आहे आणि त्यांचं योगदान लक्षात घेता त्यांच्याच नावाने इकडे डी के गायकवाड आणि के बी स्पोर्ट त्या दोघांच्या माध्यमातून सध्या ग्रामीण भागातल्या तरुणांना अ, पुरेसा कुठे वाव मिळत नाहीये. त्यांच्याकडे कलाकौशल्य असतं, मात्र त्यांच्यासाठी व्यासपीठही मोकळी नसतात आणि त्यांच्यासाठी एक व्यासपीठ म्हणून कोयना वसाहत इथे ही डी के गायकवाड अकॅडमी सुरू झालेली आहे. माझ्यासोबत कार्तिक भिडे सर आहेत, जे अंडर नाईन्टीनसाठी इंग्लंडचा ज्यांनी भारतीय संघातून दौरा केलेला आहे. त्यांच्याकडे खूप अ- अनुभव आहेत आणि त्यांचे दिग्गज जे खेळाडू आहेत ते आता भारतीय संघातून खेळताना आपल्याला दिसत आहेत. आणि असे सर ज्यांना ग्रामीण भागाची ओढ आहे म्हणून ते सध्या मुंबई सोडून इकडे ग्रामीण भागात आलेले आहे. त्यांना ग्रामीण भागातले खेळाडू घडवायचे आहेत. अ, सुंदर असा हा परिसर आहे, डोंगर रांगा आहेत, सुंदर वातावरण आहे आणि खेळाडूकडून ते त्यांचा जे अनुभव आहे ते पणाला लावून इकडचं खेळाडू त्यांना बनवायचे आहेत. त्यांची अशी स- स्वतःची स- कल्पना आहे की हे खेळाडू दर्जेदार आहेत आणि ठिकठिकाणी अ, ते राज्यस्तरावर चमकतील आणि देशासाठी खेळतील. देशासाठी खेळतीलच, पण I P एलमध्ये सुद्धा खेळाडू चमकावेत. डी के गायकवाड एक फार मोठं क्रिकेटमध्ये नाव आहे, त्या नावाबरोबर सरांचं देखील नाव होणार आहेत आणि त्यांची कष्टाची तयारी आहे. ते वडूजमधून इकडे आलेले आहेत, जवळजवळ एक तीस ते चाळीस किलोमीटर प्रवास करून आलेले आहेत, कारण ग्रामीण भागातला खेळाडू फारसा क्रिकेटमध्ये कुठे जाताना दिसत नाहीये. कराडला फार मोठं शिवाजी स्टेडियम आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे आज वीस ते पंचवीस वर्षात एक एक खेळाडू अम, इकडे बाहेर खेळताना कुठे दिसला नाही किंवा नावलौकिक करताना दिसला नाही. ते उणीव भरून काढण्यासाठी सध्या सर इकडे आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून खेळाडू बनतील आणि D K Gaikwad academy, K B sport याचं नक्की नाव करतील. कार्तिक भिडे सर आहेत, ते आपला अनुभव पणाला लावतील, खेळाडूंच्याकडून सराव करतील आणि या निश्चितपणे मला अशी अपेक्षा आहे उद्घाटन प्रसंगी की या अकॅडमीतून देशासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी नक्कीच खेळाडू हे तयार होतील, जिल्ह्याचं नाव करतील.
आपल्या राज्याचं नाव करतील आणि देश पातळीवर चमकतील. खेळाडूंना एक सांगतो, तुम्ही इकडे सरावला येत अं, सरावाला येता, प्रामुख्यानं महत्त्वाचं सांगेन, आपल्या आई वडिलांनी दिलेल्या सूचनाचं पालन करा. आपण महामार्गावर प्रवास करताना वाहनांची काळजी घेऊन गाडी चालवा. वेळेत इकडे एक तास आधी इकडे पोहोचा, तुम्ही निवांतपणे या. कारण आज मला असं वाटतं की सर, हे आठ दिवसानंतर पूर्ण भरलेला दिसेल आणि कंट्रोल पहिल्यांदा तुम्हाला द्यावं लागेल की खेळाडूंनी घरी जाताना एक शिस्तीचं कसं पालन करावं, कारण इकडे वाहनांची खूप गर्दी आहे. हा जो परिसर येतो महामार्गाला जोडलेला परिसर आहे. इकडे खेळाडू तुम्हाला सर अशी परिस्थिती निर्माण झाली की इकडं आता सुट्टीमुळं आणि कडक ऊन असल्यामुळे तुम्हाला फारशी लोक दिसत नाही आहेत, पण आठ दिवसानंतर ही चित्र बदललेलं असेल आणि ही अकॅडमी लवकरच नावारूपाला येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नक्कीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की कार्तिक भिडे यांच्या माध्यमातून अ, खेळाडू तयार होतील कोयना वसाहत ह्या ग्राउंडचं, कारण ह्या जमिनीला खूप मोठा गारवा आहे आणि इथून नक्की खेळाडू अ, आपलं नाव कमवतील एवढी मला अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला उद्घाटन प्रसंगी बोलवलं याबद्दल डी के अकॅडमी, केबी स्पोर्ट आणि अ, माझे खास मित्र कार्तिक भिडे सर यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.